काल मैदान झालं पाच लाखाचं, त्या मैदानात आपल्या सर्जन बकासुरची गाडी सेमीला पळालेली होती आणि सेमीमध्ये आपल्या गाडीला पराभव मिळालेला होता. पण असू द्या, काय होतंय, सर्जा थोडासा आपला आतून पळत होता, तुम्हाला माहिती आहे सर्जा बाहेरनं पळतो डाव्या साईडनंच, पण थोडंसं आतून पळत होता, जरा पायाला अं, पाय थटत होते मागच्या चाकाला सर्जाच्या आपल्या. पण असू द्या, नक्कीच कमबॅक होईल. खूप लोकांनी ट्रोल केलं आपल्या बकासुर सर्जाला, तुम्ही बघितलं काल मैदानात चिमणे आणि हा- देवाबाईची गाडी पळाली होती, त्यांनी जिंकली गाडी. ती बैल खूप चांगली पळतायत, चांगली पळत राहू. पण त्यांच्या लोकांनी ते सेलिब्रेशन खूप अं, <clears throat> चांगलं नाही केलं. अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं तुम्ही, ते नाही आवडलं सगळ्या महाराष्ट्राला. पण पण असू द्या, तुम्ही आज नाही उद्या तुमची गाडी सापडेल आणि ती गाडी बकासुर नक्कीच मारेल. आणि बकासुरला आज आजपर्यंत कोणी आव्हान दिलं नव्हतं एवढं मोठं, आणि तुम्ही दिले आव्हान, नक्कीच ते स्वीकारेल. आणि तुमची गाडी मला नाही वाटत परत बकासुरच्या घाटाला जर गावली तर मला नाही वाटत की गाडी परत तुमची गाडी बकासुर सोडणार नाही. कारण बकासुर तुम्हाला माहित आहे कसल्या कसाचा बैल आहे आणि जिथं जिथं जातो तिथं तिथं तो गुलाल हा मिळवतोच. पण काल थोडासा झाला प्रॉब्लेम, बैलाचे पाय चाकाला थटत होते आपल्या सर्जाचे, त्याच्यामुळे थोडीशी गाडी लेट झाली. पण काय फरक पडत नाही, दोघांच्या नावावर मोठे किताब आहेत, एक दशम हिंद केसरी, एक पंचम हिंद केसरी. तुम्ही एक मैदान काय आलं आणि त्या मैदानात तुम्ही आणि तुम्ही चांगली बैलच बैल चांगले आहेत, पण लोकांनी ते सेलिब्रेशन चुकीचं केलं, चुकीच्या पद्धतीचं केलं. पण असो, नेक्स्ट मैदानात तुम्ही सापडाल, तुमची गाडी सापडेल, पण तिथं बकासुरून सर्जा गाडी नक्कीच मारेल. आणि तो आनंद, तो जल्लोष काय असेल ते कळेल तुम्हाला, लवकरच कळेल. धन्यवाद.